ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Atul सरांच्या प्रयत्नांना यश, अनेकांना रोजगार उपलब्ध.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
शेतकरी कामगार पक्ष आयोजित भव्य रोजगार मेळावा पेणमध्ये या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं. ॲडव्होकेट PD Patil सभागृह, सार्वजनिक विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज, पेण या मेळाव्याला हजारोंच्या संख्येने युवक युवती आल्या होत्या. वय वर्ष 18 पासून 35 वयोगटातील तरुण वर्ग या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित होता. 100% नोकरी मिळणार याची खात्री देऊन अतुलदादा म्हात्रे यांनी हा रोजगार मेळावा घेण्यात आला होता. 500 मुलांना नोकऱ्या लगेच मिळणार. या मेळाव्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांना ताबडतोब नोकरीच मिळणार. ज्यांचा जसं शिक्षण असेल त्याप्रमाणे त्याला ती नोकरी दिली जाणार. 18,000 पासून पुढे पगार चालू होणार. या मेळाव्यामध्ये आलेल्या युवक युवती यांनी याचा मोठ्या प्रमाणात फायदा घेतला. अतुलदादांनी सांगितलं की मागील विधानसभेचा उमेदवार असताना गावोगावी जाऊन मी जे युवक युवतींना जो शब्द दिला होता तो मी पुरा करत आहे. आतापर्यंत 1000च्या वरती मुलांना मी नोकरीचा साधन दिलं आहे. जोपर्यंत 5000 नोकऱ्या मी या तरुणांना देत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, असं अतुलदादा म्हात्रे यांनी सांगितलं.
जय देव. ठीक आहे, बसा सर्व. या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि या रोजगार मेळाव्यासाठी त्यांनी अमूल्य वेळ या ठिकाणी दिलेला आहे ते जवळ सर्वांनी यायचंय. अतुल म्हात्रेंचं साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या अतुल म्हात्रे साहेबांचं वाजवा. पहिल्यांदा आपण प्रतिमांचं पूजन आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करेन की त्यांनी महापुरुषाच्या प्रतिमेचं या ठिकाणी त्यांच्याजवळ पुष्प अर्पण करून त्यांचं बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून आपण सोशल मीडिया असेल, टीव्ही असेल, बातमी चॅनल असेल, याच्या माध्यमातून एक सातत्याने न्यूज आणि बातमी ऐकत आहोत.
दिनांक 27
ती बातमी म्हणजे अशी की बांधवांनो, गेल्या काही दिवसापूर्वी काश्मीरमध्ये पहलगाम येथे जो दहशतवादी आतंकवाद्यांनी जो हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये 27 भारतीय त्या ठिकाणी आपले मृत्युमुखी पडले आणि त्या भारतीयांना खऱ्या अर्थानं मनापासून आदरांजली वाहण्यासाठी पहिला कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत.
शेतकरी कामगार पक्ष
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी त्या सर्व भारतीयांना या ठिकाणी दीपक
त्याचा फायदा घेतला. मला वाटतं पहिल्या रोजगार मेळाव्यासाठी बहुधा इथे 700-800 विद्यार्थी युवक उपस्थित होते आणि त्यांनी तिथे त्या त्या कोर्सेसला ॲडमिशन घेऊन पुढे कोर्स कंप्लीट करून रोजगाराची त्यांची संधी घेतली. दुसरा मेळावा जो आपण घेतला, हा दुसरा मेळावा आपण कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमधला घेतला होता, ज्याच्यामध्ये L&T सोबत आपण टायअप केलं होतं आणि L&T सोबत टायअप केलेला असताना आपल्याला तिथे त्यांच्या केसमध्ये देखील 2 महिन्याचं प्रशिक्षण होतं. हे 2 महिन्याचं प्रशिक्षण घेऊन आपण L&Tचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यातल्या कन्स्ट्रक्शन रिलेटेड जे जॉब्स आहेत त्याच्यामध्ये आपण सहभागी होऊ शकत होता. त्याचा देखील काही युवकांनी, मला वाटतं त्या मेळाव्याला थोडासा कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीतला हार्ड जॉब असल्यामुळे कमी संख्या होती, पण त्याच्यातल्या देखील अनेकांनी तिथे L&Tमधल्या ट्रेनिंग सेंटरला जॉईन करून पुढे प्रशिक्षण घेऊन आपली नोकरी तिथे केली. आजचा मेळावा हा त्यातल्या त्यात विशेष आहे, कारण आजचा मेळावा आपण जो घेतोय हा स्पेसिफिकली लॉजिस्टिक इंडस्ट्रीसाठी आपण घेतोय. लॉजिस्टिक इंडस्ट्रीमधले जे जॉब्स आहेत ज्याच्यातलं मला वाटतं तुम्हाला थोड्या वेळात स्पेसिफिक मार्गदर्शन मिळणारच आहे की तळोजामध्ये कुठल्या लोकेशनला आहे, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या सुविधा मिळणार आहेत, बस सर्व्हिस आहे आणि इतर तुम्हाला आणखीन जे कुठले त्याचे बेनिफिट्स आहेत ते सगळे सांगण्यात येतील. पण ह्याच्यामध्ये देखील आपण हा जो मेळावा आहे याच्यामध्ये मिळणारे जॉब्स आहेत ते तुम्हाला ऑन the spot मिळणार आहेत. अशा कुठल्याही व्यक्तीला ज्याला थोडीफार इंग्रजी वाचता येते त्या सगळ्यांना हे जॉब्स मिळतील. मला वाटतं आपल्यातले अनेक जण इथे सुशिक्षित, उच्च शिक्षित देखील असतील. जर समजा आज तुम्हाला काही कारणास्तव तुमच्या पसंतीचा जॉब मिळत नसेल तरी देखील आपले येत्या काळामध्ये अनेक सारे रोजगार मेळावे ऑलरेडी आमच्या नियोजनात आहेत. तारखा अजूनपर्यंत आपण सांगितलेल्या नाही, पण अनेक साऱ्या कंपन्यांसोबत आपण टायअप केलेला आहे आणि त्या माध्यमातून आपण विविध रोजगार मेळावे घेऊन इथल्या पेण तालुक्यातल्या युवकांसाठी संधी निर्माण करून देणार आहोत. हा उपक्रम.
अतुल सर, आज शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आज रोजगार मेळावा होता, त्याबद्दल काय सांगा?
आजचा आपला पेण तालुक्यासाठीचा तिसरा रोजगार मेळावा होता. याच्यापूर्वी देखील आपण 2 वेळा प्रयत्न केला. पहिल्यांदा आपण टाटा स्ट्राईव्हसोबत टायअप केलं होतं आणि त्याच्यामध्ये टाटा ग्रुपच्या कंपन्यांमध्ये युवकांना नोकरी मिळण्याची संधी आपण मिळवून दिली होती. दुसऱ्या वेळेला आपण L&Tसोबत टायअप केलं होतं आणि L&Tसोबत आपण त्यांच्या कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमधले जे त्यांचे प्रोजेक्ट आहेत तिथे जॉब मिळवून देण्याचा आपण युवकांसाठी प्रयत्न केला. आणि आज आपण पेण तालुक्यातल्या युवक युवतींसाठी हा आजचा तिसरा भव्य मेळावा केला होता. आणि तुम्ही पाहू शकाल की ज्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला मिळाला, जवळजवळ आज देखील 1000हून अधिक युवक युवती इथे उपस्थित होते आणि त्यांनी ह्या रोजगार मेळाव्याचा जो काही लाभ घेतलेला आहे, याच्यामध्ये विशेष करून आजचं सांगायचं झालं तर ब्लिंकिट कंपनीसोबत आपण टायअप केलेलं आहे. त्यांचं जे तळोजामधलं लॉजिस्टिक पार्क आहे तिथे जवळजवळ 500 युवक युवतींना आज रोजगार मिळू शकतो, त्याच्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. ह्या रोजगारामध्ये त्यांना पगाराच्या व्यतिरिक्त बस सुविधा देखील उपलब्ध आहे, जेवणा खाण्याची सुविधा उपलब्ध आहे, ओव्हर टाईमसाठी देखील वाढीव पगार, या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. आणि अशा ठिकाणी त्यांना आज रोजगार मेळाव्यामध्ये तिथल्या तिथे आपण अपॉइंटमेंट लेटर देण्याची सुविधा निर्माण करून दिलेली आहे. त्याचबरोबरीने इतर देखील आपण डेस्क इथे दिले होते, ज्याच्यामध्ये LICचे काही गोदरेजचे देखील जॉब्स उपलब्ध होते. तर त्याच्यासाठी देखील उच्च शिक्षित विद्यार्थ्यांनी, युवकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता आणि अतिशय यशस्वी प्रकारचा हा रोजगार मेळावा आजचा राहिलेला आहे.
सर, अजून याच्यापुढे अजून तुम्ही हे मेळावे असेच घेणार आहात का?
आमचे जवळजवळ अजून पुढचे 2 ते 3 मेळावे नियोजित आहेत, ज्यांच्या तारखा अजूनपर्यंत आपण डिक्लेअर केल्या नाही आहेत, पण त्याच्यासाठीचे विविध MNC सोबतचे आपले टायअप ऑलरेडी झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये उच्च शिक्षित त्याचबरोबरीने म्हणजे high skill as well as low स्किलसाठी ते देखील जॉब उपलब्ध होणार आहेत. सो आपण युवकांना जे आधी आपण म्हटलं होतं, आव्हान केलं होतं की जवळजवळ 5000 नोकऱ्या पेण तालुक्यातल्या युवकांना देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे, ते आपण खरोखर पूर्ण करण्याच्या दिशेने काम करतोय.
बोला.
अतिशय भयान हल्ला काश्मीरमध्ये झाला हे आपण पाहिलं की जे देशभरातून पर्यटक तिथे गेले होते, तिथे त्या पर्यटकांवरती पाकव्याप्त काश्मीर भागातल्या दहशतवाद्यांनी जो हल्ला केला आणि तिथे तुम्ही पाहिलं की हा सिलेक्टिव्ह टेररिझम होता की ज्याच्यामध्ये कुठल्या तरी एका विशिष्ट धर्माच्या लोकांना टार्गेट करून त्यांची हत्या करण्यात आली. हे अतिशय चुकीचं आणि अशा प्रकारचा जो दहशतवाद आहे हा आंतरराष्ट्रीय मीडिया आणि आंतरराष्ट्रीय देश जे कोणी याच्यामध्ये सहभागी आहेत ते बिलकुल देखील स्वीकारणार नाही आहेत. भारत विशेष करून अशा प्रकारच्या दहशतवादाच्या विरोधात असल्यामुळे आपल्याला लवकरच याच्यामध्ये शासनाकडनं कठोर कारवाईची पावलं उचलताना पाहायला मिळणार आहेत. आपण या सगळ्याचा निषेध करतो, या दहशतवादाचा निषेध करतो आणि ह्यापुढे आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी विशिष्ट काम केलं जावं अशा प्रकारची मागणी आपण सरकारकडनं करतोय.
धन्यवाद सर.
ज्यावेळी आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो त्यांचं हे काम आहे की ज्या लोकप्रतिनिधींना आपण या कामासाठी, विकासाच्या कामासाठी निवडून देतो त्यांचा दुर्लक्ष चाललेलं आहे. आणि ज्या व्यक्तीला आपण आज या मंचावर पाहतोय, अतुल म्हात्रे साहेब आहेत, त्या इलेक्शनमध्ये पडले असले तर त्यांनी समाजाच्या हितासाठी आणि तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य बेरोजगारांसाठी हे 3 मेळावे आयोजित केले. ह्याच्यातून त्यांचा हेतू एकच आहे की माझं बांधव आहे आणि या बांधवाला कुठंतरी रोजगार मिळणं गरजेचं आहे आणि प्रत्येक कंपनीच्या माध्यमातून त्यांच्याशी चर्चा करून आज हा तिसरा मेळावा त्यांनी आयोजित केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला सांगितलं पाहिजे, रोजगार आपल्या हातात आहे, आपल्या शेजारी आहे, पण तिथं कुणाचं चालतं तर लोकप्रतिनिधींचं चालतं आणि म्हणूनच आपल्यापर्यंत ह्या नोकऱ्या पोहोचत नाही. JSW सारखे हजारो कामगार तिथे लागू शकतात, पण आपल्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. पण अतुल म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून आजचा जो मेळावा आहे, त्या मेळाव्यातून एक हेतू निष्पन्न निश्चितच आपल्याला हे दिलं पाहिजे, हे त्याच्यातून एक हेतू साध्य होणार आपला हा मेळावा आहे. त्याच्यात प्रत्येक जो काही तरुण आहे, मग 10वीपासून 12वीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत किंवा डिप्लोमा होल्डर असेल, ITI केलेलं असेल आणि या माध्यमात त्यांच्या हाताला काम कसं, पण आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, त्या त्या क्षेत्रामध्ये त्या त्या नोकरीमध्ये आपण सतर्कता बाळगली पाहिजे. तर 10वीचा मुलगा तो जर ITI वाला B.Ed वाल्यासारखी जर नोकरी पाहत असेल तर तेवढं शक्य नाही हे.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.